श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार, मी पार्थेश देवेंद्र नामजोशी Rudra Jyotish चॅनलवर आपल्या सर्वांचे सह सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने आपल्याला येणाऱ्या नवीन व्हिडिओंची आणि आधीच्या व्हिडिओंची माहिती मिळेल, जेणे आपले ज्ञानवर्धन होईल. आता आपण या भागामध्ये आज विचार करणार आहोत की दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मंगळ, भूमिकारक ग्रह मंगळ, शौर्याचा पराक्रमाचा कारक ग्रह मंगळ हा गुरुच्या मंत्री राशी, जी गुरुची मंत्री राशी आहे, जी कालपुरुषाच्या कुंडलीत नवम स्थानामध्ये येते, त्याला धनु राशी म्हणतात, त्या राशीत प्रवेश करणार आहे. पराशर ऋषींनी पराशर ज्योतिषीय शास्त्रामध्ये म्हटलं आहे की पराशर होराशास्त्रात त्यांनी म्हटलं आहे की वन परिवर्तन योग is equal to hundred राजयोग. जेव्हा अठ्ठावीस डिसेंबरला मंगळ ग्रह त्याच्या मित्र राशीत, गुरुच्या मंत्री राशीत प्रवेश करेल धनुराशीत, त्यावेळेला आत्ता गोचरीने गुरुग्रह हा मंगळाच्या राशीत आहे. म्हणजेच मंगळ आणि गुरु या दोन ग्रहांमध्ये rashi parivartan योग होणार आहे, जो शंभर राजयोगांचं निर्माण करेल. तर कोणकोणत्या राशींना राजयोगाची फळं पुढील पावणे दोन महिने मिळतील, अठ्ठावीस डिसेंबर नंतर पुढे पावणे दोन महिने मिळतील, याची आपण विस्तृत माहिती घेऊ. सगळ्यात पहिले उत्तम फळ मिळणार आहे ते मेष राशीला, त्यानंतरचं फळ मिळणार आहे ते सिंह राशीला, त्यानंतरचं फळ मिळणार आहे ते धनु राशीला आणि त्यानंतरचं फळ मिळणार आहे ते म्हणजे मीन राशीला आणि त्यानंतरचं फळ मिळणार आहे ते कर्क राशीला. तर ह्या ज्या राशी आहेत त्या राशींना सगळ्यात उत्तम फळ आहे. तसेच जलीय राशी जी वृश्चिक आहे तिला सुद्धा उत्तम फळ मिळणार आहे. तर सुरुवात करूया आपण मेष राशीविषयी माहिती घेण्यास की मेष राशीच्या लोकांना या राशी परिवर्तनाचा काय फायदा मिळेल. मेष राशीमध्ये लग्न आणि नवम स्थान याच्यातूनच जो राशी परिवर्तनाचा योग होणार आहे त्यातून त्यांचा भाग्योदय होईल, कारण लग्नेश स्वतः मंगळ नवम स्थानाच्या अधिपती बरोबर इंटरचेंजमध्ये आहे, तर भाग्योदयाची घटना घडेल. भाग्योदयाची घटना अशी घडेल की एखादी व्यक्ती नोकरीत असेल तर नोकरीत प्रमोशन मिळणे, तसेच विदेशागमनाची संधी निर्माण होणे, तसेच मंगळामुळे त्यांना भूमी खरेदी करून त्यातून भाग्योदय होऊन लाभ होऊ शकतो, तसेच भूमी विक्री करणं, भूमी घेणं या व्यवसायात जे आहेत त्यांनाही फायदे होतील. जे सेना, प्रशासन, शैक्षणिक वर्ग या संदर्भात कार्यरत आहेत त्या लोकांनाही बढतीचे योग आहेत आणि भाग्योदयाचे घटना घडण्याचे योग आहेत. तसेच धार्मिक स्थळांना भेटी दिल्यामुळे सुद्धा मेष राशीच्या लोकांना पुढील काळामध्ये भाग्योदयाच्या घटना घडताना दिसून येतील. तर मेष राशीच्या लोकांना उत्तम प्रकारचे फायदे आहेत. तसेच मेष राशीच्या लोकांच्या आरोग्याविषयी सुद्धा सुधारणा होतील, कारण तो इंटरचेंज लग्नस्थानातून होणार आहे.
मेष राशीच्या लोकांना असे प्रकारचे फळ प्राप्त होण्याचे संकेत आहेत. त्यानंतरची पुढील राशी आहे ती म्हणजे सिंह. सिंह एक राजराशी आहे, त्याचा मालक सूर्य आहे, परंतु सिंह राशीच्या पंचम आणि नवम स्थानामधून हा rashi parivartan योग येणार आहे. पंचम आणि नवमाचा अन्योन्य योग, राजयोग काय फळ देईल तर सिंह राशीचे जे लोक संतानांच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, ज्यांना संतान प्राप्ती व्हावी असे वाटते, अशांना संतान प्राप्तीचे योग निर्माण होतील. तसेच जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना बढतीचे, प्रमोशनचे योग मिळतील. जे शिक्षण करत आहेत अथवा पोस्ट ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशनला आहेत त्यांना उत्तम प्रकारे मार्क पडताना दिसतील. नोकरीमध्ये बढती जशी मिळते त्याप्रमाणे त्यांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा यश मिळताना दिसेल. सिंह राशीच्या लोकांना अजून काय फायदे मिळतील तर पंचम आणि नवम याच्यामधला राजयोग, ज्या सिंह राशीच्या लोकांनी पूर्वी साधना खूप केली आहे अथवा जे साधना मार्गामध्ये आहेत, कारण पंचम स्थान हे साधनेचं आहे, त्यांना सुद्धा उत्तम प्रकारे फळं मिळताना दिसतील. जे लोक सरकारी क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, कारण गुरुची ती मंत्री राशी आहे, अशा लोकांना सुद्धा बढतीचे योग या राशी परिवर्तनामुळे मिळणार आहेत. सिंह राशीच्या लोकांना अजून होणारा फायदा म्हणजे जे प्रेम प्रकरणात आहेत अथवा सिंह राशीचे जे लोक मॅरेज प्रपोजलसाठी प्रपोज करणार आहेत अशा लोकांना सुद्धा त्यामध्ये यश मिळताना दिसून येईल. म्हणजेच विवाह, संतती आणि शैक्षणिक क्षेत्र या तिन्ही बाबींमध्ये सिंह राशीच्या लोकांना उत्तम फायदे मिळणार आहेत. त्यानंतरची येणारी राशी ती म्हणजे धनु. धनु राशीच्या लग्न आणि पंचमातूनच हा अन्योन्य योग निर्माण होणार आहे, जो अतिशय उत्तम आहे. मेष सिंह प्रमाणे जे धनु राशीचे लोक संततीविषयी काळजी वाहत आहेत अथवा ज्यांना संताना प्राप्तीमध्ये अडचणी निर्माण होत आहेत अशा लोकांना उत्तम फायदे मिळताना दिसून येतील या परिवर्तनाचे. धनुराशीचे जे लोक संतान प्राप्तीच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना संतान प्राप्ती होईल अथवा ज्यांना संतान आहे त्यांना संतानाविषयी उत्तम बातमी समजेल. पंचम स्थानातून तो rashi parivartan योग होत आहे, लग्न आणि पंचम, म्हणजेच प्रेम प्रकरणात धनुराशीच्या लोकांनाही यश मिळताना दिसेल. अजून काय प्राप्त होणार आहे तर लग्न आणि पंचमातला जो इंटरचेंज आहे तो त्यांना धनप्राप्ती करून देणार आहे, कारण पंचम स्थान हे लक्ष्मी स्थान आहे. मग ती कोणत्या प्रकारची धनप्राप्ती असेल तर जे धनुराशीचे लोक शैक्षणिक क्षेत्रांमध्ये कार्यरत आहेत अथवा मंत्र्यांचे सल्लागार आहेत अथवा एखाद्या व्ही I P व्यक्तीचे सल्लागार आहेत, कारण ती धनुराशी मंत्री राशी आहे, तर जे सल्लागार आहेत त्या सल्लागारांना त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये बढती मिळताना दिसेल, पैशाची आवक वाढताना दिसेल, मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त होताना दिसेल, तसेच प्रसिद्धी मिळतानाही दिसेल. अशा प्रकारे धनुराशीच्या लोकांना फायदे होणार आहेत. मेष, सिंह, धनु याच्यामध्ये या राशींमध्ये ज्या लोकांना गुरु अथवा मंगळाची महादशा आहे आणि त्यांच्या पत्रिकेत ते कारक ग्रह आहेत, म्हणजे पंचमेश नवमेश आहेत कुंडलीमध्ये, अशा लोकांना तर विशेष फायदे होताना दिसून येतील. त्यानंतरची पुढची राशी आहे ती म्हणजे मीन.
मीन राशीच्या धन आणि दशमातून हा राजयोग होणार आहे. धनेश दशमेश दशमेश धनेश हा राजयोग मीन राशीच्या लोकांना कुटुंबामध्ये एखादी आनंदाची बाब बातमी घडलेली दिसून येईल. तसेच कुटुंब अभिवृद्धी होईल. तसेच नवीन घर घेण्याचे मीन राशीच्या लोकांना योग येतील अथवा संपत्ती चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्ट केल्याने त्यातून मिळकत वाढण्याचे त्यांना संकेत दिसतील. तसेच जे मीन राशीचे लोक बांधकाम क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत अथवा जे मीन राशीचे लोक ही शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना त्यांच्या कार्यामध्ये प्रगती झालेली दिसून येईल. मीन राशीचे जे लोक विशेष करून सरकारी क्षेत्रामध्ये पोलीस आणि डिफेन्समध्ये कार्यरत आहेत अशा लोकांनाही नोकरीमध्ये प्रमोशनचे आणि बढतीचे आणि बदलीचे योग दिसून येतील. मीन राशीनंतर पुढची राशी येणार ती म्हणजे कर्क. कर्क राशीच्या षष्ठ आणि दशमस्थानातून हा राजयोग आहे. जे कर्क राशीचे लोक बायोटेक्नॉलॉजी, मेडिकल क्षेत्रामध्ये, फार्मास्युटिकल क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत अशा लोकांना नोकरीमध्ये अथवा व्यवसायामध्ये बढतीचे, प्रमोशनचे योग दिसतात अथवा व्यवसाय वृद्धिंगत होताना दिसतो. षष्ठ स्थानातला हा मंगळ कर्क राशीच्या लोकांना शत्रूंवर मात देईल आणि दशमातून होणारा इंटरचेंज असल्यामुळे सामाजिक प्रतिष्ठा उंचावेल. अशी एखादी घटना घडेल ज्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात समाजामध्ये प्रसिद्धी मिळेल, मग ती कार्यक्षेत्रातील असो अथवा एखाद्या संशोधनातील असो. कर्क राशीच्या लोकांनाही हा परिवर्तनाचा राजयोग उत्तम फायदा देऊन जाणार आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे मीन राशी आणि कर्क राशी याच्यामध्ये ज्या लोकांना मंगळ आणि गुरुची महादशा चालू आहे अशा लोकांना विशेष फायदे होताना दिसून येतील. फक्त मंगळ आणि गुरु हे त्याच ग्रहांच्या नक्षत्रात हवेत की नक्षत्राधिपती पण कुंडलीमध्ये कारक आहेत, तर हे फायदे जास्त होताना दिसून येतील. त्यानंतरची राशी येणार आहे ती म्हणजे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या पण हा राजयोग षष्ठ आणि दशमातूनच होणार आहे, जो अतिशय उत्तम आहे. आणि षष्ठ दशमातून जसा होणार आहे त्याचप्रमाणे तो षष्ठ आणि धनातूनही होणार आहे. तर हा वृश्चिक राशीच्या लोकांना होणारा राजयोग फायद्याचा ठरेल. तो असा की धनेश षष्ठेश षष्ठेश धनेश, म्हणजेच ज्या वृश्चिक राशीच्या लोकांना कर्ज घेऊन एखादं नवीन प्रोजेक्ट करायचा आहे आणि कर्ज घेण्यासंदर्भामध्ये अडचणी निर्माण होत आहेत अथवा कर्ज मिळत नाही, अशा लोकांना कर्ज मिळू शकतं आणि त्या कर्जातून एखादं प्रोजेक्ट उभं राहून त्या प्रोजेक्टमधनं फायदा होऊन भविष्यामध्ये मोठ्या प्रकारे संपत्ती अथवा धनाची प्राप्ती होण्याची शक्यता आहे. तसेच चिकित्सा क्षेत्रामध्ये जे वृश्चिक राशीचे लोक आहेत अशा लोकांनाही नोकरीमध्ये बढती, प्रमोशनचे योग आहेत. वृश्चिक राशीचे जे लोक इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स या व्यापारामध्ये आहेत अथवा टेक्निकलमध्ये कम्युनिकेशन रिलेटेड व्यापारामध्ये आहेत अशा लोकांनाही त्यांच्या व्यापारामध्ये वृद्धी होताना दिसेल, व्यापार वाढतानाच दिसेल. वृश्चिक राशीच्या लोकांना अशा प्रकारे फायदे आहेत. श्री शिवाय नमस्तुभ्यम.